का? ओके, चला बघा काय म्हणते क्वेश्चन बघा. जर B ही संख्या दुसऱ्या एका C या संख्येपेक्षा 10% लहान असेल तर C 150 पेक्षा 5%नी जास्त असेल तर बी किती आहे विचारले, बी आहे असं विचारले. तर बघा काय करायचं, सिंपल सी संख्या आपल्याला काय माहिती आहे, सी संख्या काढायला पहिल्यांदा काय करूया, सी संख्या काढू. सी संख्या <clears throat> बरोबर, सी संख्या, सी ही संख्या लिहा किंवा सी संख्या काढूया. बघा सी काय आहे, बघा सी काय 150 बरोबर, 150 पेक्षा काय 5%नी जास्त आहे, बरोबर, 5%नी जास्त आहे, जास्त आहे. कुठे आहे बघा, इथे दिले, हे लिहिले बरोबर. बघा काय करूया मग आता, 5% जास्त आहे ना सी, तर मग आता मी काय करतो, सी बरोबर 150 बरोबर, 150 अधिक अधिक, मग आता सी काय आहे आपलं 150 आहे, पण 5% जास्त आहे, मग 150 चे आपल्याला काय करावं लागणार आहे, तर 5% काढावं लागतील परत, बरोबर. हे बघा हे काय म्हणलंय, हे बघा सी 150 पेक्षा काय 5% जास्त आहे, 50 तर 50, 150 तर 150 चे 5% काढावं लागतील, बरोबर. 150 पेक्षा काय 5% जास्त आहे, 150 पेक्षा 5% जास्त आहे, बरोबर. हे काय म्हणलं 150% जास्त आहे, बघ 150 पेक्षा 5% जास्त आहे. सी काय आहे 150 पेक्षा 5% जास्त आहे, म्हणजे काय या 150चे 5%, 150 अधिक 150चे 5% म्हणजे 150चे 5% बघा तर किती येतं उत्तर, हे काढायचं आपण. 150चे 5% म्हणजे 150 तर 150 आहे, या 150चे 5% काढा, काढा 150चे 5% तर मी काढतो, तर बघा 150 अधिक 150 अधिक हा 0 कटला, हा 0 कटला, 5 1 जा 5, 5 2 जा 10, बरोबर, 2 उरलं, बरोबर. 2 उरल्यानंतर हे भागाकारात आहे, हा 15 भागिले 2 झालं, मग त्याचे अर्ध किती होते, बे एक बे, बे साती 14, एक उरला, पॉईंट दिला, बे पंचे 10, म्हणजे किती झाला हा टोटल 157.5. सी ऍक्च्युअली किती आहे आपला, सी संख्या किती आहे 157.5 आहे. चला इथपर्यंत सगळ्यांना समजलं. तर बघा 157.5 पहिल्यांदा मी सी फाइंड आउट केला, मग आता इथे वरी जातो. बी ही संख्या दुसऱ्या सी या संख्येपेक्षा 10%नी लहान आहे, बरोबर, 10%नी लहान आहे. बी काय 10%नी लहान आहे सी पेक्षा, बरोबर, दुसऱ्या सी पेक्षा. बघा आता याला कसं करू शकतो बघा, बी ही संख्या, बी ही संख्या बघा किती सिंपल आहे. बी ही संख्या. मग आता मी काय करणार? बी काय असणार आहे माझी? बी आहे बघा, मी लिहितो बी सी, मी लिहितो तुम्हाला कळेल. सी पेक्षा काय 10% लहान आहे, बरोबर का नाही? 10% लहान आहे, बरोबर, लहान आहे. आता 10% लहान आहे. मग आता मला माहिती आहे की रे सी किती आहे माझा? 157. मी आता लिहून दाखवतो. सी पेक्षा बी कसं येणार? सी मायनस, बरोबर, 10% लहान आहे, सीच्या 10% लहान आहे, 10%, सीच्या 10% लहान आहे, म्हणजे या सीचं 10% लहान आहे, डिवाइड बाय असं करतो. मग आपल्याला बाकी किमती माहिती आहे, सी पण माहिती आहे, म्हणजे तुम्हाला कळालं, सिंपल, एकदम सोपं. मग आता मी काय करणार? आता ही सी मला माहिती आहे 157.5, बरोबर, मायनस आता सी किती आहे इथं पण माहिती आहे, सी इथं आपल्याला माहिती आहे, याचे 10% काढा, म्हणजे 57.5, 157.5 चे 10% काढा बरं याचे. चला सगळ्यांनी, चला हे एवढं सॉल्व करा पहिल्यांदा, एवढं सॉल्व करा. चला इकडे मी साईडला करून दाखवतो, तुम्हाला जमत नसेल तर मी करून दाखवतो. चला फास्ट <clears throat> करून दाखवू, सिंपल आहे. बघा कॅल्क्युलेशन हा फार व्हेरी बरोबर.
15.75.
बघा मी तुम्हाला ज्याला जमत नसेल त्याने बघा इकडे बघा, हा कसं सॉल्व करतो मी बघा, हा कसं सॉल्व. चला ठीक आहे, आलेला आहे छान. बघा मी काय करतो, हा पहिल्यांदा ब्रॅकेट सॉल्व करायला लागणार आहे आपल्याला, बरोबर. ए 0 आणि हा 0 कटला, आता इथे फक्त 10 उरले. मग आता तुम्हाला माहिती आहे, मग आता 157.5 भागिले 10. मग आता 10 आहे ना, एक 0 आहे, 0 असेल तर हा दशांश चिन्ह इथं आहे, तर काय होईल, 0 असेल तर एक दशांश, आता एक 0 आहे तर एक घर पुढे जाईल दशांश चिन्ह, 2 0 असेल तर 2 घर गेला असतं, 3 0 जर असले 3 घर पुढे गेला असतं. मग काय झालं याचं उत्तर 15.75. कळालं सगळ्यांना? मग काय झालं, पंधरा एक, एक हजार, सॉरी, 157.5 मायनस 15.75. ओके, चला वजाबाकी करा आणि उत्तर सांगा, वजाबाकी करा आणि उत्तर सांगा. सगळ्याच चार्ट बॉक्स मध्ये मला उत्तर हवंय तुमच्याकडून, मला कुठल्या हालतीत. आता वजाबाकी फास्ट करा, फास्ट करा, वेळ नका घालू. चला सगळ्यांची वजाबाकी आली, सोपं आहे, वाटायला अवघड आहे पण व्हेरी इझी. थोडंसं किचकट दिलेलं आहे, थोडासा जास्त नाही, थोडासा दिलाय सर. 141.75 का? वजाबाकी दाखवू करून इकडं. चला, इकडं वजाबाकी करू, इकडं वजाबाकी करू आपण हा. चला, इथपर्यंत सगळ्यांना समजलं? आली का वजाबाकी हीच? चला बोला, आली वजाबाकी? मी दाखवतो. चला, नाही आली तर तुमची मी दाखवतो. सगळ्यांची आली का रे? चॅट बॉक्स मध्ये टाका फास्ट फास्ट. ओके, पर्याय क्रमांक डी बघूया, पर्याय क्रमांक डी आहे का? चला, सगळ्यांचा आला 141.75 वजाबाकी. ओके, सगळ्यांची आली? बोला एक बार हो म्हणून जोरानं बोला, आवाज येऊ द्या की रे मला. नको म्हणता बडबडता तुम्ही. पर्याय क्रमांक डी.
हो सर. हो सर.
एकाच आवाज येतो. Okay sir, okay, very good.
हो sir.
Okay, very good. Okay, very good.